नमस्कार शेतकरी मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या दरम्यान मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. भरपूर शेत हे पाण्याखाली गेलं होतं. त्यामुळं शेतकऱ्यांना पीक त्यांच्या हातात त्या ठिकाणी भेटले नव्हतं. त्यांची जनावरं असतील तीसुद्धा त्या ठिकाणी पुरामध्ये वाहून गेली होती. अशा परिस्थितीत सरकारकडून म्हणजे मुख्यमंत्री असतील, कृषीमंत्री असतील यांच्याकडून पंचनाम्याचे आदेश हे देण्यात आले होते. शेतकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आलं होतं. त्या संदर्भात आता एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती मदत ही दिली जाणार आहेत याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ती माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहोत. हा पहिला GR आहे. 2 GR प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या बाधितांना नुकसान देण्यासाठीच हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये जून ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये जे काही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं त्याच्यासाठी 73,54,03,000 इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. शासनाने यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता जे कोणते जिल्हे आहेत त्यांना किती मदत ही दिलेली आहे तर हे बघा, आपण स्क्रीनवर पाहतोय. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, चंद्रपूर. आता नागपूर जिल्ह्यामध्ये जून आणि जुलैमध्ये अतिवृष्टी झाली होती. वर्ध्यामध्ये जून, जुलै आणि चंद्रपूरमध्ये पण जून जुलैमध्ये अतिवृष्टी त्या ठिकाणी झाली होती. त्यामध्ये बाधित शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी दाखवले गेलेले आहेत. किती हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे हे संपूर्ण माहिती या चार्टवरती आपण स्क्रीनवरती पाहतोय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि पुणे विभाग यासाठी सुद्धा ही संपूर्ण माहिती आता या चार्टवरती आपण या ठिकाणी पहा. किती असे एकूण 73 कोटी रुपये हे या विभागासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. म्हणजे काही विभागांसाठी 5 कोटी, 6 कोटी, 13 कोटी अशा पद्धतीने हे प्रत्येक जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ही मदत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा केली जाणार आहेत. म्हणजे DBT मार्फत ही काही रक्कम आहे ही त्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता आपण चार्टवरती पाहत आहोत. अशा पद्धतीनेच प्रत्येक जिल्ह्याला ती मदत त्या ठिकाणी दिली जाणार आहे. दुसरा जो GR आहे तो कोकण विभागासाठी आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी हा GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.
त्यामध्ये 27,40,000 इतका निधी हा कोकण विभागासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे जे काही शेती पिकाचं नुकसान झालं आहे, अन्य नुकसान झालेलं आहे, त्यासाठी जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ही मदत त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. कोकण विभागासाठी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी एकूण 37.40 हजार म्हणजे 37,40,000 इतकी मदत त्या ठिकाणी ही देण्यात आलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.